आजची परिस्थिती अशी आहे का हे 2 दिवसापूर्वी जो हा निसर्ग जो पाऊस झाला, त्या निसर्गानं पूर्ण काळे फुलं पडून गेल्यामुळे आणि जो काही आपला 35-40 हजार रुपये एकरी खर्च आला, त्यातून रुपयाचं उत्पन्न मिळू शकणार नाही असं वाटतं, कारण फुलंच काळे होऊन गेले पावसात. निसर्गाच्या देणगी आपण काही करू शकलो नाही, परंतु आता शासनानं काय करायचं ठरवा.